तालुक्यातील निमझरी शिवारात धुमाकूळ घालणारा बिबट्या अखेर जेरबंद. शिरपूर तालुक्यातील निमझरी शिवार परिसरात धुमाकूळ घालणाऱ्या बिबट्यास अखेर वन विभागाने बेशुद्ध करून ग्रामस्थांच्या सहकार्याने जेरबंद करण्यास यश मिळविले आहे. त्यामुळे परिसरातील नागरिक व शेतकऱ्यांनी सुटकेचा श्वास सोडला आहे. गेल्या काही दिवसांपासून शिवारात बिबट्याचे वारंवार दर्शन होत असल्याने चांगलाच धुमाकूळ घातल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. शेतीमध्ये काम करणाऱ्या शेतकऱ्यांना तसेच जनावरांना धोका निर्माण झाला होता. त्याबाबत शेतकरी व ग्रामस्थांनी वन विभागाकडे तक्रारी केल्या होत्या. तक्रारींची दखल घेत वन विभागाने सत्तावीस ऑगस्ट रोजी सकाळपासून परिसरात बिबट्याचा शोध मोहीम हाती घेतली होती. दरम्यान दुपारी साडेबारा वाजच्या सुमारास निमझरी शिवारात झाडाझुडपांमध्ये बिबट्या आढळून आल्याने त्यास डार्ट गनचा वापर करीत बेशुद्ध करण्यात आला. त्यानंतर त्यास जाळीच्या साहाय्याने जिवंत पकडून पिंजऱ्यात जेरबंद करण्यात वन विभागाला यश आले. पकडलेल्या बिबट्याची प्रकृती तपासून त्याला सुरक्षित अधिवासात हलवण्याची प्रक्रिया सुरू असल्याचे वन विभागाकडून सांगण्यात आले. या मोहिमेत सहाय्यक वन संरक्षक राहुल घरटे, वाडीचे वनपाल भारती राजपूत, सांगवीचे वनपाल कपिल पाटील, रोहिणीचे वनपाल राजेंद्र पाटील, वनरक्षक मधुकर चौरे, मनीष देशमुख, स्वप्नील पाटील तसेच वनमजूर कैलास पावरा, तुकाराम पावरा, प्राणीमित्र योगेश वारुडे आणि पशुवैद्यकीय अधिकारी भामरे व पवार यांनी थेट सहभाग घेतला. याशिवाय निमझरी ग्रामस्थ, शेतकरी व पाटीलवाडा येथील नागरिकांनी वन विभागाला सहक्रिय सहकार्य केले. या कारवाईमुळे निमझरी व परिसरातील नागरिकांमध्ये वन विभागाबद्दल समाधान व्यक्त करण्यात येत असून बिबट्याचा धोका दूर झाल्याने शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे.